गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या गजरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. ग्रामविकास मंत्री जयंत पाटील यांच्या घरी सध्या गणरायाची पूजा अर्चा सुरू आहे.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू गौरा, जय देव जय देव जय श्री शंकर. तारक मंत्र पैसे रामाजी औषध हरता एका हातून स्थापन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. गौरा जय देव जय देव. सुंदर मनाजी पंचानन पवन उपकारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, माई दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी सर्व महादेवा, चरणी वाहे उद्धरी जगा, हरीच्या वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव.
तर इकडे मुंबईमध्ये जयंत पाटील यांच्या घरी विराजमान झालेल्या बाप्पाला निरोप दिला जातोय. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळावं अशीच प्रार्थना कदाचित जयंत पाटील यांची असेल गणरायाच्या चरणी. तर दुसरीकडे पुण्याच्या विसर्जन मिरवणुका आपण पाहतोय. पुण्यामध्ये झांज पथकं, लेझिम पथकं, ढोलताशांची पथकं आणि यासोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल गणेश विसर्जनाच्या मिरवणुकांदरम्यान पाहायला मिळते आणि याच वैशिष्ट्यांमुळे देशभरातले भाविक हे पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात.
बहनों और भाइयों, स्वरूप वर्धिनी ने तहलका मचा दिया। ढोल लेजिम के साथ ये छोटी छोटी छात्राएं, जी हाँ, सबका आकर्षण बन चुकी हैं।
एवढंच मागणं आहे की महाराष्ट्राची प्रगती पुढच्या वर्षी चालू ठेव. या देशातलं सगळ्यात एक नंबरचं राज्य म्हणून आज महाराष्ट्राचा नावलौकिक आहे. या देशातल्या सर्व नागरिकांच्या तुलनेनं महाराष्ट्रातल्या नागरिकांना अधिक सोयी देण्याचं काम मागच्या अनेक वर्षात झालेलं आहे आणि तीच परंपरा पुढं कायम ठेवण्याचं काम गणरायाच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात व्हावं आणि त्यासाठी त्याच्याकडून आशीर्वादाचं मागणं मी केलेलं आहे.
तर जयंत पाटील यांच्या घरी विराजमान असलेल्या गणपतीची पूजा करून त्याला निरोप दिला जातो आहे. अनेक राजकारण्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान असतात, 11 दिवस गणपती असतात.
आणि यानंतर मुंबईतली दृश्य आपण पाहूयात, पुण्यातली दृश्य पाहूयात. पुण्यामध्ये मल्लखांबाचं प्रात्यक्षिक हे सादर केलं जात आहे. गणपती ही कलेची देवता असल्यामुळे आपली कला सादर करणं हे प्रत्येक भाविक आपलं भाग्य समजतो. पुण्याच्या अलका चौकात मोठी गर्दी झाली आहे. प्रत्येक गणपती याच मार्गावरनं पुढे सरकतो आणि याच ठिकाणी ढोलताशांची पथकं आपली कला सादर करतात, सलामी देतात. तर कुठे मल्लखांबाची प्रात्यक्षिकं पाहायला मिळतात, कुठे झांज पथकांचा गजर सुरू आहे.
कृपा करून पथक विनंती आहे की आपलं पथक हळूहळू पुढे घेत जायचंय, जेणेकरून मानाच्या
रांगोळ्यांच्या पायघड्याही अंतरल्या गेलेल्या आहेत आणि अशा भावपूर्ण वातावरणात वाजत गाजत गणपती बाप्पाला निरोप दिला जातोय.
या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व मानाच्या चौथ्या गणपतीच्या दर्शनासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत.
बाप्पाला निरोप देण्यासाठी जयंत पाटील हे स्वतः ड्रायव्हिंग सीटवरती बसलेले आहेत. निवडणुका अगदी तोंडावरती आलेल्या आहेत आणि निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळू देत हीच प्रार्थना कदाचित त्यांनी बाप्पाच्या चरणी केली असावी. आणि यानंतर आपण जाऊयात नाशिकमध्ये. खरं तर नाशिकमध्ये आज सकाळपासूनच पावसानं बरंच मोठं विघ्न आणलेलं आहे, परंतु या पावसाची पर्वा न करता मोठ्या दिमाखात वाजत गाजत प्रत्येक भाविक आपल्या लाडक्या